लैंगिक समस्यांनी अनेक दिवसापासून त्रस्त आहात का? मग चिंता कसली करताय? आशा किरण सेक्स क्लिनिक एक उत्तम पर्याय. या ठिकाणी आहेत अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर उमेश मुंदडा, ज्यांनी मागील 35 वर्षात 10 लाखांपेक्षा जास्त लैंगिक समस्या असणाऱ्या रुग्णांवर यशस्वी उपचार केले. लैंगिक शिथिलता, शीघ्र वीर्यपतन, इंद्रिय समस्या, प्रोस्टेट ग्रंथीचे आजार, शुक्रजंतुदोष, इंद्रियामधील गाठी व लिंगाचा वाकडेपणा, लिंगाचा लहान आकार यासारख्या रोगांवर उपचार केले जातात. अमेरिका आणि ब्रिटन येथील प्रचलित भारतातील पहिल्या शॉक वेव्ह थेरपीद्वारे लैंगिक समस्यावर उपचार होतात. लिंगाचा वाकडेपणा आणि ताठरता या समस्येसाठी इम्पॉर्टेड पेनिस पंप आणि आयुर्वेदिक मेडिसिन की ज्या तुमच्या शरीरावर कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही अशा पद्धतीने उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा किंवा भेट द्या आशा किरण सेक्स क्लिनिक.